कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पेण तालुक्यातील तांबडी येथे एका भीषण अपघाताने खळबळ उडवून दिलेली आहे. तांबडी आदिवासीवाडी येथील नाम्या निरगुडा या दुचाकीस्वाराला गौण खनिज वाहून नेणाऱ्या डंपरने धडक दिली आहे. या अपघातात नाम्या गंभीर जखमी झाले असून त्यांचा एक पाय निकामी झाल्याची हृदयद्रावक घटना घडलेली आहे. गेल्या मंगळवारी सायंकाळी 4च्या सुमारास हा अपघात घडला. तांबडीजवळील दगड खाणीतून गौण खनिज भरून पेणकडे जाणाऱ्या डंपर क्रमांक MH 06 BW 7555 ने पेणकडून तांबडीकडे जाणाऱ्या नाम्या निरगुडा यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की नाम्या रस्त्यावर कोसळले आणि त्यांना मोठ्या प्रमाणात गंभीर दुखापत झाली. या हृदयद्रावक अपघातानंतर दुर्दैवाने डंपर चालकाने घटनास्थळावरून पलायन केले. जखमी नाम्या निरगुडा यांना तातडीने पेण येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र दुखापत गंभीर असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी म्हात्रे खासगी रुग्णालयात हलवण्यात आले. तिथे डॉक्टरांना त्यांचा एक पाय कापून टाकावा लागला. पेण पोलिसांनी डंपर चालकाविरोधात गुन्हा दाखल केला असून सध्या त्याचा शोध सुरू आहे. या घटनेमुळे परिसरातील गौण खनिज वाहतुकीच्या सुरक्षिततेवरती आणि नियमांवरती पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत.